पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत अजितदादांनी भाजपला मोठा धक्का दिला आहे. एकाच वेळी पुण्यातील सात माजी नगरसेवकांनी घड्याळ हाती घेतल्याने राजकीय वर्तुळात आता मोठी खळबळ उडाली आहे. तिकीट नाकारल्याने नाराज झालेल्या दिग्गजांनी थेट अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे पुण्याचे राजकीय समीकरण आता पूर्णपणे बदलले आहे. या सात माजी नगरसेवकांपैकी चार भाजपचे नगरसेवक आहेत. ही इन्कमिंग नेमकी का झाली आणि भाजपला बसलेला हा धक्का आगामी निवडणुकीत किती महागात पडणार, जाणून घेऊया सविस्तर. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आता शेवटचा दिवस उरला आहे. याच शेवटच्या क्षणी पुण्यातील राजकारणाने अत्यंत अनपेक्षित वळण घेतलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने ज्यांना उमेदवारी नाकारली अशा अनेक दिग्गजांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची वाट धरली आहे. यामध्ये भाजपच्या माजी नगरसेविका सुनीता गलांडे, माजी नगरसेवक शंकर जगताप, धनंजय जाधव आणि संदीप झराडे यांचा समावेश आहे. या चार महत्त्वाच्या नेत्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत अजित पवारांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. केवळ भाजपच नाही, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक निलेश निकम आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक दत्ता बहिरट यांनीही अजित पवार गटात प्रवेश केला आहे. या मोठ्या प्रमाणात झालेल्या पक्षांतरामुळे पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ताकद प्रचंड वाढली असून भाजपसमोर मात्र पेच निर्माण झाला आहे. राज्यात सत्तेत एकत्र असणारे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यंदा पुणे महापालिकेत वेगळं लढणार आहेत. मागच्या महापालिका निवडणुकीत भाजपने पुण्यात एकहाती सत्ता मिळवली होती. पण मागच्या महापालिका निवडणुकांपर्यंत पुण्यावर सलग पंधरा वर्ष अजित पवारांची एकहाती सत्ता होती. पण यावेळेस दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. मागच्या काही काळात भाजपने अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि पदाधिकारी फोडून आपल्या पक्षात सामील करून घेतले होते. पण आता उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगदी काही तास आधी अजित पवारांनी पुण्यात मोठा धमाका केला आहे. तसेच कालच शरद पवार गट आणि अजित पवार गट पुण्यात एकत्र येऊन निवडणूक लढवतील अशी घोषणा देखील केली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस आणि ठाकरे बंधूंनी आघाडी करून त्यांनीही पुण्यात मोठी ताकद लावली आहे. पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याने आता पुण्यात भाजपला चांगलीच जड जाणार आहे. पुण्यातील या राजकीय घडामोडींमुळे आता युती आणि आघाडीच्या गणितांमध्ये मोठे फेरबदल झाले आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यातच अजित पवार गटाने सुरू केलेली इन्कमिंग भाजपसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. विशेष म्हणजे ज्या नेत्यांनी पक्षांतर केलं आहे त्यांचा आपापला प्रभागात मोठा जनसंपर्क आहे. मनसेचे जयराम लांडगे, अनिता मंजाळकर यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे पुण्यात आता रंगतदार लढत पाहायला मिळणार आहे. भाजपमधील नाराजाचा फायदा घेत अजित पवार गटाने पुण्यात आपले मोर्चे बांधणी मजबूत केली असून आगामी काळात हे बंड भाजपला किती नुकसान पोहोचवतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अजितदादांच्या या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? पुण्याची निवडणूक भाजपला जड जाणार का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असे राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.